नांदेड शहरातील काबरानगर येथील छत्रपती शाहू महाराज निवासी अपंग विद्यालयात थोर समाजसुधारक संत गाडगेबाबा यांना करण्यात आले अभिवादन. याबाबत सविस्तर बातमी अशी की, थोर समाजसुधारक संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज बुधवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नांदेड शहरातील काबरानगर येथील छत्रपती शाहू महाराज निवासी अपंग विद्यालयात संत गाडगेबाबांना अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक के डी वारभडे, कला शिक्षक नामदेव फुलपगार, शाळेचे अधीक्षक व्यंकटराव कपाळे, पत्रकार महेंद्र गायकवाड, अनिल चव्हाण यांच्यासह सर्व कर्मचारी आणि शिक्षक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी दिव्यांग विद्यार्थ्यांनीही संत गाडगेबाबांना अभिवादन केले आहे. यावेळी कला शिक्षक नामदेव फुलपगार यांनी आज बुधवारी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान संत गाडगेबाबांच्या जीवनावर प्रकाश टाकत म्हटले आहे की, गाडगेबाबांनी समाजात अज्ञान, अंधश्रद्धा आणि अस्वच्छता याबद्दल जागरूकता निर्माण केली आहे. यासह फुलपगार यांनी विद्यार्थ्यांना संत गाडगेबाबांचे महत्त्व समजून सांगितले आहे.